प्रियांनो, काही लोक देवच नाही असं बोलत असतात, परंतु बायबल सांगतं, स्तोत्र संहिता 14वा अध्याय त्यातील पहिल्या वचनामध्ये पहा, मूढ आपल्या मनामध्ये म्हणतो, काय म्हणतो? की देव नाही. हे कोण म्हणतं? मूर्ख म्हणतात. एका स्त्रीचा पती मरण पावला. प्रेतक्रियेसाठी देखील तिच्याकडे पैसे नव्हते. कोणीही तिची मदत करत नव्हतं. तेव्हा ती गावातल्या प्रधानाकडे गेली. साहेब, माझ्या पतीचा मृत्यू झालेला आहे. साधी पेटी खरेदी करण्यासाठीही पैसे नाहीयेत. तुम्ही काहीतरी मदत करा. असं ती बोलल्यावर त्या गावचा प्रमुख काय बोलला माहीत आहे? तू तर फार धार्मिक स्त्री आहेस ना, तू खूपच भक्तिमान आहेस ना, सारखं देव आहे देव आहे देव देव बोलतेस. मग आता खरंच जर तो देव असता तर त्याने निश्चित तुझी मदत केली असती ना? शेवटचे अंत्यसंस्कार देखील करू न शकण्याची परिस्थिती तुझ्या आयुष्यात अशी का आली? अशासाठी जी गरज घेऊन आलेली स्त्री होती तिच्यासमोर तो वाटेल तसं बोलला व त्यानंतर तो तिला म्हणाला, जर परमेश्वर नाही असं तू तुझ्या पतीच्या त्या कबरेवरती लिहून ठेवशील तर मी तुला पैसे देईल. आता पेटीसाठी आणि प्रेतक्रियेसाठी त्या बिचारीकडे पैसे नव्हते, यामुळे पतीला माती देणं गरजेचं आहे असं पाहून ती आत्मिक स्त्री त्याला म्हणाली, ठीक आहे. आता देवावर विश्वास ठेवणारी ही आत्मिक स्त्री देव नाही असं कसं लिहू शकणार? ती कसं लिहू शकेल प्रियांनो? परंतु पतीला माती देणं गरजेचं आहे, ती जबाबदारी तिच्यावर आहे, यामुळे ती ठीक आहे असं बोलली. त्यानंतर तिने काय केलं माहीत आहे? त्या पेटीमध्ये पतीचं शरीर ठेवल्यानंतर कोणी परमेश्वर नाही असं तिने लिहिलं व पुढे लिहिलं, मूढ आपल्या मनात म्हणतो की देव नाही, हे वचन देखील त्याच्यासोबत लिहिलं. आता त्या व्यक्तीने सांगितल्याप्रमाणे केलं की नाही? तो जे बोलला ते केलं आणि तिला जे सुचलं तेही तिने केलं. बायबलमध्ये आपण पाहतो, मूढ आपल्या मनात म्हणतो की देव नाही. प्रियांनो, काही लोक परमेश्वर नाही अशा प्रकारे ते लोक बोलत असतात. जर देव आहे तर तुम्ही कधी त्याला पाहिलं का? देव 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 करत असताना तुम्ही कधी देवाला पाहिलं का, असा प्रश्न ते करतात. विचित्र सारखं ते बोलत असतात. जो दिसत नाही त्याच्यावर विश्वास काय ठेवता मूर्खासारखं? जर खरंच देव आहे तर मग दाखवा. प्रियांनो, असाच एक प्रश्न एका तरुण मुलाने, जो नास्तिक होता, त्याने एका आत्मिक व्यक्तीला विचारला.
अरे तू सारखं देव देव करत असतोस ना, खरंच जर देव आहे तर दाखव. जर देव आहे हे तू दाखवून दिलंस तर मी तुझ्या त्या परमेश्वरावरती विश्वास ठेवेल. तो असं मोठ्याने बोलत असताना हा बोलला, हात दाखव. त्याने हात दिला. देव नाही असं म्हणणाऱ्याने हात पुढे केला. हा जो आत्मिक होता त्याने त्याला अगदी जोराने चिमटा घेतला. जसंच त्याने त्याला जोराने चिमटा घेतला, या मुलाला वेदना सहन न झाल्याने तो जोराने ओरडू लागला. हे काय आहे? काय झालं? एवढा जोरात का ओरडलास? तू वेडा आहेस का? एवढ्या जोराने चिमटा का घेतला? काय झालं? चिमटा घेतला म्हणून काय झालं? काय झालं म्हणून काय विचारतोस? कितीतरी जोराने मला वेदना झाल्या. गप्प बस, कुठे वेदना आहेत? तू चिमटा घेतलास, मला चिमटा घेतलास, वेदना मला होणार नाही तर तुला होतील. तुला खरंच खूप वेदना झाल्या? झाल्या म्हणून तर ओरडलो ना. बरं मी तुला विचारतो, तुझ्या वेदना मला जरा दाखवतोस का? काय? तू आता त्या वेदना मला जरा दाखव. तू वेदना दाखवल्यास तरच मी मान्य करेल की तुला वेदना झाल्या, नाहीतर तुला वेदना झाल्या नाही. दुसरा हात पुढे दे. अरे हे तू काय बोलत आहेस? मी वेदना कशा दाखवायच्या? खरंच वेदना झाल्या तर तू दाखवू शकतोस ना. समजलं का तुम्हाला काही? देव आहे तर दाखवा तेव्हा विश्वास ठेवू. देव आहे तर दाखव तेव्हा विश्वास ठेवेल. याला वेदना आहे तर दाखव तेव्हा विश्वास ठेवणार. वेदना झाल्या असतील की नाही? झाल्या प्रियांनो, पण दाखवता येतील का? नाही दाखवू शकत. पण वेदना झाल्या ना? झाल्या. वेदना झाल्या यामुळेच वेदना आहेत ना? झाल्यावरच दुखणार, पण दाखवू शकतो का? अरे भाऊ, कॉमन सेन्सचा वापर कर. केवळ दाखवू शकत नाही यामुळे ते नाही असं मानणं मूर्खपणा आहे. वेदना आहे तर मला दाखव म्हटल्यावर तू दाखवू शकलास का? तू दाखवू शकला नाहीस. तू दाखवलं नाही यामुळे वेदना नाहीत असं मी म्हटलं तर मान्य आहे का? अरे वेदना मला आहे तेच मी सांगत आहे. देव आहे. तू दाखव म्हटल्यानंतर दाखवता येणार नाही, परंतु परमेश्वर आहे. एका सायन्सच्या प्रोफेसरने एक मुलगा जेवणा अगोदर प्रार्थना करत होता त्याला पाहिलं. ते पाहिल्यावर, काय मुला, हे काय करत आहेस? सर, ज्याने मला हे अन्न दिलं आहे त्या देवाचे मी आभार मानत आहे. काय तू देवावरती विश्वास ठेवतोस का? हो, मी विश्वास ठेवतो. तेव्हा ते प्रोफेसर बोलले, हे बरं आहे तुझं. ऐक, जे दिसून येत नाही त्याला आहे असं मानणं हा भोळेपणा आहे, हा एक मूर्खपणा आहे. जे दिसत नाही त्याच्यावर विश्वास ठेवतोस? जो दिसत नाहीये त्यावर विश्वास ठेवतोस तर तू एक मूर्ख आहेस. हो का सर? हो. आता तू देव म्हणून प्रार्थना केली, तो देव तुला दिसून आला का? नाही दिसून आला. सर, तुमच्याकडे बुद्धी आहे का?
काय म्हणालास? सर, तुमच्याकडे बुद्धी आहे का विचारलं. माझ्याकडे बुद्धी कशी नाही? माझ्याकडे बुद्धी आहे यामुळेच प्रोफेसर बनलो. जर खरंच आहे तर मग दाखवा. अरे हा कोणता प्रश्न आहे? हो सर, जर खरंच बुद्धी आहे तर तुम्ही मला दाखवा. अरे बुद्धी आहे यामुळेच तर बोलत आहे, बुद्धी आहे यामुळेच तर शिकवत आहे, बुद्धी आहे म्हणूनच ना. अहो सर, आहे तर मला दाखवा. एवढं फ्रस्ट्रेट होऊ नका. तुमच्यात बुद्धी आहे तर मला ती दाखवा. जर दाखवली तर विश्वास ठेवेल, नाही तर नाही असं म्हणेल. ती दाखवता येईल का? सर, तुम्ही तुमची बुद्धी दाखवू शकत नाहीये. तरीही बुद्धी आहे, पण ती दाखवता येत नाही. बुद्धी आहे यामुळेच तुम्ही बोलत आहात, आहे म्हणूनच शिकवत आहात. केवळ दिसत नाही यामुळे बुद्धी नाही असं नाही, व केवळ दिसत नाही यावरूनच परमेश्वर नाही असं नाहीये. सर, देव आहे, परमेश्वर आहे, यामुळे आमच्यामध्ये प्रीती आहे, आनंद आहे, शांती आहे, ममता आहे, चांगुलपणा आहे, सर्व काही आहे. क्षमा करण्याचा गुण आहे, धीर आहे, सहनशीलता आहे. या सर्वांचा आधार काय आहे सर? देवाचं मनच आहे सर. देवाचं मन हे सत्य आहे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आज तुम्ही, मी, आपण सर्वांनी काय जाणून घेतलं पाहिजे? सत्य जाणलं पाहिजे. सत्य जाणणारे तुम्ही जर सत्याविषयी बोलणार नाही, सत्याचा प्रचार जर तुम्ही करणार नाही, सत्याविषयी जर साक्ष देणार नाही, तर असत्य गोष्टी या जगाला व या समाजाला प्रभावित करत राहतील. यामुळे देवाने आपल्याला सर्व जगामध्ये जाऊन साक्ष देण्यास सांगितलं आहे. यामुळे प्रत्येक ख्रिस्ती व्यक्तीने साक्ष द्यायची आहे. कोणाविषयी साक्ष द्यायची आहे? साक्ष म्हणजे तुम्ही स्वतःबद्दल सांगणं ही साक्ष नाहीये. समोरील व्यक्तीबद्दल सांगणं म्हणजे साक्ष आहे. एखाद्या व्यक्तीने एखाद्या मनुष्याला खूप जास्त मदत केली, तुम्ही ते पाहिलं. आता ज्याने आर्थिक मदत घेतली आहे तो म्हणाला मी घेतली नाही. आता केस फाईल झाली. आता तुम्ही जाऊन काय करणार? साक्ष देणार. काय साक्ष देणार? हो सर, या व्यक्तीने या मनुष्याला 1 लाख रुपये दिले, याचा मी स्वतः साक्षीदार बनून सही केली आहे, त्याचा मी साक्षीदार आहे. काय आहे साक्ष? या व्यक्तीने हा जो मनुष्य अडचणीत होता त्याला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी मोठ्या मनाने त्याने त्याला मदत केली. पैसे घेतले तेव्हा 3 महिन्यात परत करेल असं बोलला. साक्षीदार म्हणून मला सही करण्यासाठी सांगितली, मी सही केली. खरोखर यांनी याला 1 लाख रुपये दिले हे मी पाहिलेलं आहे.
याचा मी साक्षीदार आहे. याचा अर्थ काय आहे? समोरील व्यक्तीसाठी तुम्ही साक्ष देत आहात. समोरील व्यक्तीबद्दल जे बोलत आहात ती साक्ष आहे. तुम्ही स्वतःबद्दल जे सांगता ती साक्ष नाहीये. यस. जेव्हा आपण साक्ष देतो तेव्हा आपण कशी साक्ष देतो? मी एकेकाळी भटकलेला व्यक्ती होतो. पूर्वी मी मनमर्जीने जगत होतो. मी पूर्वी खूप भांडखोर स्त्री होते. एकेकाळी मी फार रागिष्ट होतो. एकेकाळी मी फार रागिष्ट होते. एकेकाळी मी पीत होतो, भटकत होतो, मौज मस्ती करत होतो. अशा मला प्रभू येशू ख्रिस्ताने पूर्णपणे बदललं आणि एक चांगला व्यक्ती मला बनवलं. माझ्या या बिघडलेल्या जीवनाला सुधारणारा तो परमेश्वर आहे. तोच प्रभू येशू ख्रिस्त आहे याचा मी स्वतः सांगा काय आहे? साक्षीदार आहे. खरं पाहिलं तर आता तुम्ही कोणाबद्दल साक्ष देत आहात सांगा? ज्याने तुमच्या जीवनाला सुधारलेलं आहे त्या परमेश्वराबद्दल जे बोलता तीच साक्ष आहे. सत्य जाणणारे तुम्ही म्हणजे ज्याने मनुष्यावर जीवापाड प्रेम केलं, ज्याने मनुष्यासाठी आपला प्राण दिला, त्या प्रभूविषयी जे सत्य तुम्ही जाणता ते तुम्ही त्या ख्रिस्ताचा स्वीकार केल्याने तुमचं जीवन बदलेल. देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवेल त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे असं बायबल सांगतं. पापी मनुष्याने केलेल्या पापी कृत्यांचं प्रतिफळ म्हणजे त्याला एक दिवस नरकात टाकल्या जाणार आहे. जेथली आग विझत नाही, किडा मरत नाही, असं भयंकर तो नरक आहे. देवाने निर्माण केलेले त्याचे लोक, देव ज्यांच्यावर प्रीती करतो त्याचे मुलं, त्यांना आपल्या पापांमुळे नरकामध्ये टाकल्या जाऊ नये, त्यांना नरकात टाकल्या जाऊ नये, त्यांनी तेथे जाऊ नये ही आशा करणाऱ्या देवाने मानवाने केलेले सर्व पाप आपल्या पुत्रावरती टाकले. मनुष्यावर जो दंड येणार होता तो स्वतःवर घेऊन त्याने तो दंड सहन केला. एका मुलाने वडिलांना विचारलं, डॅडी, तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता ना? हो, मी खूप प्रेम करतो. खरंच खूप प्रेम करता का? हो, मी खूप प्रेम करतो. मग तुम्ही जे माझ्यावर प्रेम करता त्या प्रेमाचं चिन्ह म्हणून तुम्ही मला एखादी मोलवान वस्तू देता का? अशा प्रकारे मुलगा बोलला. असं म्हटल्यावर वडिलांकडे उत्तर नव्हतं. ते शांत बसले. काय झालं डॅडी? मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता, परंतु त्याचं चिन्ह म्हणून, तुमच्या प्रेमाची निशाणी म्हणून तुम्ही एखादी मोलवान वस्तू मला देऊ शकता का? वडील काहीच बोलले नाही. काही दिवस गेल्यानंतर अचानकच त्यांच्या मुलाची तब्येत बिघडून गेली. शेवटी समजून आलं की हार्टचा प्रॉब्लेम झालेला आहे. डॉक्टरांनी सांगितलं, जर या मुलाला वाचवायचं आहे तर याचं हृदय बदलावं लागेल. याचं हृदय जेव्हा ट्रान्सप्लांट होईल तेव्हाच हा मुलगा वाचू शकणार आहे.
हृदयाची गरज पूर्ण झाली. ऑपरेशनसाठी सर्व तयाऱ्या झाल्या. त्याचं ऑपरेशन केलं, हृदय पूर्ण बदलून टाकलं. तो मुलगा पूर्णपणे बरा झाला. मग ऑपरेशन थिएटरमधून त्याला वॉर्डमध्ये आणलं. तो आता पूर्ण बरा झाला. शेजारी एक पॅकेट ठेवलेलं होतं. हळूच त्याने ते पॉकेट उघडलं. एक पत्र त्यात होतं व त्यात असं लिहिलेलं होतं, माझ्या प्रिय मुला, हे पत्र तू वाचू शकत आहे याचा अर्थ तू जिवंत आहेस. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. मला तुझ्या आनंदामध्ये सहभागी होता आलं नाही, परंतु तू आनंदात असशील हा जो विश्वास आहे तो मला आनंदी ठेवत आहे. तू मला विचारलं होतंस, डॅडी, तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करताना त्या प्रेमाची निशाणी म्हणून तुम्ही मला एखादी बहुमूल्य वस्तू देणार का? त्या दिवशी माझ्याकडे काहीच उत्तर नव्हतं, त्यामुळे तुला उत्तर देऊ शकलो नाही. परंतु आज मी तुला बक्षीस देऊ शकलो. हेच ते बक्षीस आहे जे आज तुझ्या हृदयाचे ठोके बनून धडधडत आहेत. तू जिवंत आहे याचं कारण आहे की मी माझं हृदय उपहार म्हणून तुला दिलं आहे. यामुळेच तू जिवंत आहेस. माझ्या मुला, मी तुझ्यावर जीवापाड प्रेम केलं व माझं हृदय तुला दिलं. माझी एक आशा आहे, काय माहीत आहे? आपल्या वडिलांप्रमाणे तूही प्रीतीमध्ये जीवन जग. माझ्या अभिमानाचं कारण बन. माझ्यासारखा तू जग हा भरोसा ठेवत, आशा बाळगून मी तुझ्यासाठी प्राण देत आहे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, 2000 वर्षांपूर्वी माझ्या प्रभू येशू ख्रिस्ताने पापी मानवाकरिता हेच केलेलं आहे. तुमच्यावर व माझ्यावर जीवापाड प्रेम केलं. त्या प्रेमाची निशाणी म्हणून त्याने आपला प्राणच तुमच्या व माझ्या करिता क्रुसावरती दिला आहे. ज्याने जीवापाड प्रेम केलं आहे, आपल्यासाठी आपला प्राण दिला आहे, असा या जगात जर कोणी आहे सांगायचं तर तुमच्या, माझ्या व आम्हा सर्वांसाठी ज्याने आपला प्राण दिला आहे तो केवळ प्रभू येशू ख्रिस्त आहे. मी विचारत आहे, तुम्हावर जीवापाड प्रेम करणारा कुणी आहे का? तुम्हासाठी आपला प्राण मी देईल असं म्हणून तुमच्यासाठी प्राण देणारा असा कुणी आहे का? पती म्हणू शकेल तू माझा प्राण आहे. पत्नी म्हणू शकेल अहो तुम्ही माझा जीव आहात. आई वडील बोलू शकतील की मुलांनो तुम्ही आमचा प्राण आहात. पण संकट आल्यावर किंवा जीव धोक्यात पडल्यावर किती आई आणि किती वडील, किती पत्नी आणि पती व किती मुलं आपला प्राण देऊन ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांना वाचवतील, एकदा विचार करा.
प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुमच्यावर व माझ्यावर जीवापाड प्रेम करणारा आहे. त्याचं नाव प्रभू येशू ख्रिस्त आहे. हे सत्य आहे. येशूने तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी का प्राण दिला माहीत आहे? तुम्ही, मी आणि आपण त्याच्यासाठी जगावं याकरिता. पहा 2 करिंथ अध्याय 5 वचन 15. पहा या ठिकाणी काय म्हटलं आहे. आणि तो सर्वांसाठी ह्याकरिता मेला की जे जगतात त्यांनी पुढे स्वतः करता नव्हे, तर त्यांच्यासाठी जो मेला व पुन्हा उठला त्याच्याकरिता जगावे. आपण त्याकरिता जगावं यासाठी तो सर्वांसाठी मरण पावला. हे आपण सोप्या पद्धतीने समजून घेऊ. येशू का मरण पावला तर बायबल आपल्याला सांगतं, तुम्ही जे जिवंत आहात, आपण जे जिवंत आहोत, जे जगतात त्यांनी पुढे स्वतः करता नव्हे, तर त्यांच्यासाठी जो मेला व पुन्हा उठला त्या येशू ख्रिस्ताकरिता आपण जगू हा विश्वास ठेवूनच येशू ख्रिस्ताने तुमच्या आणि माझ्यासाठी प्राण दिला, हा त्याचा अर्थ आहे. मी जिवंत आहे असं म्हणून तुम्ही हात वर केला ना, तुम्ही कोणासाठी जगत आहात सांगा जरा. मला खाण्यासाठी खूप आवडतं हो, मला बिर्याणी फार आवडते, नॉनव्हेज म्हटलं ना मला खूप आवडतं. खाण्यासाठी जगताय का? काही महान लोक एवढंच करतात. काही लोक खाण्यासाठी जगत आहेत आणि काही लोक जगण्यासाठी खात आहेत. मग आपण कोणत्या गटातले आहोत? खाण्यासाठी जगणारे आहोत किंवा जगण्याकरिता खाणारे आहोत? एकदा जरा विचार करा. भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही आणि मी कोणासाठी जगलं पाहिजे? मी सांगू का? तुमच्या आणि माझ्यासाठी येशू ख्रिस्ताने प्राण का दिला तुम्हाला माहीत आहे? त्या येशू ख्रिस्ताकरिता आपण जीवन जगू या भरोशानेच त्याने आपला प्राण दिला. मी विचारत आहे, कोणासाठी जगत आहात? कोणासाठी जिवंत आहात? धन मिळविण्याकरिता जगत आहात का? सुख विलासांसाठी तुम्ही जगत आहात का? धन आणि प्रतिष्ठा मिळवण्यास जगत आहात का? मित्रांसोबत मिळून मौज मजा करण्यासाठी जगत आहात का? मुलांसोबत फिरून, मुलींसोबत फिरून चैनबाजी करावी यासाठी तुम्ही जगत आहात का? कशासाठी जगत आहात? आज आमच्यात बरेच लोक जगत आहेत हे सत्य आहे, पण प्रश्न आहे, तुम्ही कोणासाठी जगाल म्हणून येशूने विश्वासाने आपला प्राण दिला? तुम्ही त्याच्यासाठी जगाल, त्या ख्रिस्तासाठी जगाल यासाठीच दिला. त्या वडिलांनी एवढंच म्हटलं, मुला, तुझ्या हृदयाला रोग झाला आहे, ते खराब झालेलं आहे, तू मरणार आहेस यामुळे मी माझं हृदय देत आहे, ते यासाठी की तू माझ्यासारखं जगावं याकरिता, माझ्यासारखं जगशील याकरिता दिला. तुम्हाला काही समजलं? माझ्या बदल्यात जगशील याचा अर्थ वडिलांच्या बदल्यामध्ये जगणारा त्याचा मुलगा आहे. त्या स्वर्गीय पित्याच्या जागी जगले पाहिजे असे तुम्ही पुत्र आहात, त्याचे पुत्र व कन्या आहात. त्याच्यासारखं जगाल याकरिताच प्रभूने आपला प्राण दिला, हे सत्य आहे. आज आपल्यात किती लोक येशू ख्रिस्ता समान, येशू ख्रिस्ताप्रमाणे जगत आहेत एकदा विचार करा. तुम्ही, मी व आपण येशू ख्रिस्ताप्रमाणे जगाल यासाठीच प्रभूने आपला प्राण दिलेला आहे. आज तुम्ही कोणासाठी जगत आहात, का जगत आहात यावर एकदा विचार करा. पहिलं आहे, तुम्ही आणि मी जे जाणून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे ते म्हणजे सत्य आहे. व दुसरं आहे, त्या सत्याकरिता आपण साक्षीदार होऊन जगायचं आहे. यामुळे पवित्र शास्त्र सांगतं, काय म्हटलं आहे? प्रेषितांची कृत्य पहिला अध्याय 8वे वचन, जेव्हा तुम्हाला पवित्र आत्मा मिळेल तेव्हा तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल. माझं बायबल दाखवत आहे की सर्वात प्रथम पवित्र आत्म्याविषयी लिहित असताना प्रेषितांच्या कृत्यांमध्ये ते लिहिलेलं आहे. हे प्रभूनेच सांगितलं आहे. जेव्हा तुम्हावर पवित्र आत्मा उतरून येईल तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल. तेव्हा अन्य भाषेत बोलाल असं नाहीये, तर काय प्राप्त होईल म्हटलं? सामर्थ्य मिळेल असं म्हटलं. का सामर्थ्य मिळेल असं म्हटलं? कोणतं आहे ते सामर्थ्य? पवित्र आत्म्याचं ते सामर्थ्य. का परमेश्वर देवाने पवित्र आत्म्याचं ते सामर्थ्य आपल्याला दिलेलं आहे? का दिलं आहे हे सांगायचं तर तुम्ही माझे साक्षीदार व्हाल याकरिताच मी आपलं सामर्थ्य तुम्हाला देत आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये पवित्र आत्मा आहे तो सर्वात प्रथम काय करतो माहीत आहे? तो प्रभूचा साक्षीदार बनून जीवन जगतो. समजलं का आता? पवित्र आत्म्याने भरलेला व्यक्ती नेमका कोण आहे? कोण खरोखर पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने भरलेला आहे असा प्रश्न केला तर माझं उत्तर आहे, ख्रिस्ताचा साक्षीदार बनून जो जगतो तोच पवित्र आत्मा प्राप्त झालेला व्यक्ती आहे. ख्रिस्ताचे साक्षीदार बनून न जगता मला पवित्र आत्मा मिळाला आहे, पवित्र आत्म्याचं सामर्थ्य माझ्यात आहे, आत्मा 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 आत्मा, अग्नी अग्नी अग्नी, फायर फायर फायर. घरामध्ये साक्ष नाहीये, लोकांमध्ये मंडळीमध्ये साक्ष नाहीये, सेवेत चांगली साक्ष नाहीये. मग आत्मा आत्मा म्हणण्यात काय अर्थ? सर्वात प्रथम तुमच्यात आणि माझ्यामध्ये जे असलं पाहिजे ते सर्वात प्रथम आहे साक्ष. जर कुठे उणीव राहिलेली आहे तर काय प्रार्थना करणार? प्रत्येक जण प्रार्थनेमध्ये सहभागी व्हा.
परमेश्वरा, तुझ्याविषयी जाणणं हेच खरं खरं स्वातंत्र्य आहे. तुझ्याबद्दल साक्ष देणं हेच खऱ्या अर्थाने पवित्र आत्मा प्राप्त करणं आहे. देवा, असं जीवन तू आम्हालाही दे. देवा, तू खरा परमेश्वर आहेस. तू पवित्र देव आहेस बापा. देवा, तू जिवंत आहेस. तू सर्वशक्तिमान परमेश्वर आहेस. तू सर्व अधिकार बाळगणारा आहेस. सर्वव्यापी तू देव आहेस. देवा, तुला ओळखणं हेच सत्य आहे. हे सत्य जाणून घेणं हेच आमच्या जीवनासाठी उत्तम असं आहे. तू तुझ्याविषयी सर्व आम्हाला प्रगट केलंस, आभार मानतो. तू आमच्या जीवनात आला त्यासाठी तुझे आभार मानतो. आम्हावर जीवापाड प्रेम केलंस, तुझे आभार मानतो. आम्हासाठी वधस्तंभावर प्राण दिलास, आभार मानतो बापा. देवा, आम्ही तुझ्याप्रमाणे जीवन जगावं. तुझ्याप्रमाणे देवा मलाही जगता यावं. तू विश्वास ठेवून आम्हासाठी प्राण दिला आहेस. तुझा विश्वास आम्ही मोडू नये यासाठी सहाय्य कर. प्रभू येशू, आम्ही तुझ्याप्रमाणे जीवन जगावं असं जीवन तू आम्हातील प्रत्येकाला दे. देवा, तुझ्या कृपेने तुझे साक्षीदार आम्ही बनून या भूतलावरती जोपर्यंत आम्ही आहोत तुझे साक्षीदार बनून जगण्याची कृपा तू आम्हाला दे देवा. देवा, तू आमची प्रार्थना ऐकलीस त्याकरिता आम्ही तुझे आभार मानत आहोत. सर्व गौरव, सर्व आदर आम्ही तुला देतो. येशू ख्रिस्ताच्या नावाने ही प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.